बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा आमदार हितेंद्र ठाकूर, माजी खासदार बळीराम जाधव, प्रथम महापौर राजीव पाटील व अन्य प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या साक्षीने पालघर लोकसभा मतदारसंघ बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी आज अर्ज दाखल केला. सव्वीस एप्रिल रोजी औपचारिकरित्या अर्ज दाखल केल्यानंतर बहुजन विकास आघाडीने आज पुन्हा पालघरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केले. बोईसर, नालासोपारा व वसई विरार या परिसरासह पालघरच्या ग्रामीण भागात बहुजन विकास आघाडीची मोठी ताकद आहे. शहरी भागात बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार आहेत. वाढवण बंदर हा झाईपासून थेट उत्तनपर्यंतच्या आपल्या मच्छीमारांच्या पोटावर पाय आणणारा प्रकल्प आहे. वाढवण बंदरासंदर्भात पालकमंत्र्यांनी बैठक घेतली होती. त्यावेळी जेएनपीटीचे एमडी सेठी आले होते. त्यावेळी त्या बैठकीत खासदार, विधानसभेचे व विधान परिषदेचे आमदार होते. त्यावेळी बहुजन विकास आघाडी हा एकमेव पक्ष होता, ज्याने वाढवण बंदर नको म्हणून त्या बैठकीत सांगितले होते. त्यावेळी निवडणूक घोषित सुद्धा झाली नव्हती. वाढवणला विरोध करणारा बहुजन विकास आघाडी हा एकमेव पक्ष होता. हा विरोध आधीही होता, आजही आहे आणि पुढेही राहील, असे ठाम मत बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी पालघर येथे पत्रकारांशी बोलताना सांगितले. जिल्ह्याचे पहिले खासदार बळीराम जाधव यांनी उपनगरीय लोकल सेवेला हिरवा झेंडा दाखवला. बळीराम जाधव यांनी डहाणूपर्यंत लोकल सेवा आणण्यासाठी प्रयत्न केले. पालघरच्या समोर असलेला बॉम्बे हाय येथून आपल्याला गॅस मिळावा हा आग्रह धरला. आज अर्ध्या जिल्ह्यात पाईपद्वारे गॅस पोहोचला देखील आहे. उर्वरित जिल्ह्यात लवकरच गॅस येणार आहे. त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रात गॅस कसा मिळेल, जेणेकरून कारखान्यांची संख्या आपल्याकडे वाढेल व त्यामुळे रोजगार निर्माण होतील, यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. बळीराम जाधव यांच्या कारकिर्दीत डहाणू नाशिक रेल्वेचा सर्वे झाला होता. त्यानंतर त्याबाबत कोणीही लक्ष दिले नाही. त्या कामाला गती देण्याचे कामही आम्ही करणार आहोत, असे हितेंद्र ठाकूर यांनी यावेळी सांगितले. आजची रॅली ही विजयावर शिक्कामोर्तब करणारी रॅली आहे, असे ठाकूर यांनी यावेळी सांगितले.